नमस्कार मंडळी, कसे तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर बघा, आम्ही निघालोय सकाळचे, आता सकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही निघालोय दुसऱ्या बीचवर जायला. सगळ्यांची तयारी झाली, हे दादा पण निघालेत, इथं उभी आहे सगळे तयारी करून. आणि समोर डॉल्फिन दिसत आहेत, आम्ही डॉल्फिन बघितले आता. ती बोट दिसते ना, तिथून डॉल्फिन आम्ही बघितलेत आत्ता एवढ्यातच. तर सगळे निघाले बघा. ते बघा माऊची सवारी चालली, पप्पाच घेऊन चाललेत आणि बाटल्या घेतल्यात थंड आम्ही पाण्याच्या प्यायला. व्ह्यू किती छान दिसते बघा मागून.
चला चला
माव बघा, मावची पोस्ट चालू लगेच.
ए बाबा चल, तिथे नको बसू.
मम्मी, बीचवर कसं वाटलं तुला?
छान वाटलं, एकदम मस्त.
कालपासून भिजली नाही पण <laughs> खारं पाणी आम्ही भिजलो, हातपाय दुखायला लागले नंतर रात्रीचे.
नाही भिजले बाबा, खारं पाणी आहे.
आता निघाले. नम्रता बघा मागून येते, ती आणि तिचे मिस्टर. आम्ही निघालो आता ऑटो बघणार आहे. सागर पर्श इथून रोड आहे बघा जायला. आता गुरुमाऊली हॉटेल आहे बाजूला. इथं रिक्षा आले,
दोनशे रुपये जायचं का? पाच माणसं. हा पाच माणसं, चला बसा बसा.
दुसरा ऑटो आलाय, बघूया.
हा
आम्ही बघा ऑटोमध्ये बसले,
ये इकडे, इथे बस.
ते दोघं बसलेत, यांच्या मांडीवर मी बसले आणि मम्मीच्या मांडीवरती नक्ष नम्रता बसले.
Very good,
अरे काकाच्या मांडीवरती बसली भाऊ, खुशीच्या मांडीवर बसली की काय?
very good.
सगळी मंडळी बसलेत बघा. उतरलो आम्ही आता रिक्षातून. इथे मंदिर आहे, महापुरुष देवस्थान देवबाग. दुकान लावले ते सकाळ सकाळ. वॉटर स्पोर्ट करायचे असते तर इथून कपडे घ्यायचे. हे बघ केवढीशी जागा आहे, त्याच्यातून चाललोय आणि प्लस गाडी पण चालली. बघा किती छान सुंदर आहे, निसर्ग बघण्यासारखं आहे इथे.
मी इकडनं इथं नाही त्रास आहे
हम्म मस्त वाटते. मम्मीची साडी उठून दिसते. इथं काय एंट्री करायची. चला आता आपण निघालो
मेन डॉल्फिन झालं.
Dolphin point.
बघितलंस ना?
आमची बोट आली, आता आम्ही चालले. अर्धे पॅसेंजर गेलेत आतमध्ये. हे बघा समोर सुनामी आयलँड आहे. चला आमची निघालेली आहे बोट बघा, सगळे पॅसेंजर बसलेत. सगळे हो इथं बघा. माऊ,
गॉगल नाही काढला रुपा, गॉगल का?
माझी माऊ, <laughs> माऊनी पण जॅकेट घातले, सगळ्यांनी घातले.
मम्मीचं चाललंय व्हिडिओ काढायचं, फोटो काढायचं, सगळेजण इथं बसले आहेत. हा बघा, हा देवबाग बीच आहे आणि समोर मंदिर आहे. तिथे बोट बघा किती थांबलेत.
हो, आपण इथे आलेलो ना का, आपण इथे येणार होतो रुपा, मग ते बाबा बोलले तिकडे जावा, इथे पाणी वाढलंय.
हा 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 ते ह्या हा पॉइंट का तो?
हा तो
अच्छा, आम्ही ह्या साईडला येणार होतो, पण आम्हाला ते बाबा बोलले की इथे येऊ नका, कारण की पाणी वाढले वरती, भरपूर पाणी जवळ आले हे.
काय
आम्ही त्या साईडला गेलो होतो मागच्या वेळी आलो होतो तेव्हा.
काय
पाणी डॉल्फिन दिसला पाहिजे असं खरं तर.
पसरलेली पंचेचाळीस किलोमीटरची कर्लीची नदी किंवा हिला कर्लीची खाडी असं म्हणतात.
हा Okay okay.
पावसाळ्यात हिला तीन ते चार महिने गोडं पाणी असतं.
अच्छा
अच्छा.
बाकीच्या दिवसात भरतीच्या वेळी समुद्राचं खारट पाणी आतमध्ये घुसतं, म्हणून हिला खाडी म्हणतात.
खाली.
ओके
ही पंचेचाळीस किलोमीटर वरून वाहते, पण समुद्राला फक्त इथेच जोडली जाते, मध्ये कुठेही समुद्राला जोडली जात नाही.
ओके
नदी आणि समुद्राचा झालेला संगम या पट्ट्याला संगम पॉईंट असं म्हणतात.
ओके.
इथून पलीकडे सगळा समुद्र चालू होतो, ज्याला अरबी समुद्र म्हणतात, जो भारताच्या उत्तर सीमेत गुजरातपर्यंत आणि दक्षिण सीमेत कन्याकुमारीपर्यंत पसरलेला आहे.
अच्छा
तो हा अरबी समुद्र इथून पुढे चालू होतो आणि इथून आतमध्ये ही खाडी किंवा नदी.
खाली.
मालवण तालुका देवबाग गावची हद्द इकडे संपते.
हम्म हम्म.
पलीकडचा जो किनारा आहे हा सगळा वेंगुर्ले तालुका सुरू होतो. इकडे देव मालवण तालुका संपतो, तिकडे वेंगुर्ले तालुका सुरू होतो.
तिथून वेंगुर्ले, ओके.
आणि हा जो समोरचा झाडांचा आणि जमिनीचा त्या टॉवर शेपचा जो भाग आहे, हा भाग नॅचरल आकार हा मगरीच्या डोक्यासारखा किंवा जबड्यासारखा दिसतो पलीकडचा
हा हा
अच्छा हा
भाग, म्हणून त्याला क्रोकोडाईल सेप पॉइंट म्हटलं जातं.
हा हा.
बाकी आपल्याकडे समुद्रात किंवा नदीत कुठेही जिवंत मगरी नाही,
नाही.
ओके ओके
फक्त तो झाडांचा आणि जमिनीचा आकार मगरीच्या डोक्यासारखा झालेला आहे,
हा
हा हा
म्हणून त्याला क्रोकोडाईल सेप पॉइंट म्हणतात.
हा हा. Okay okay.
Okay thank you. छान सांगितलं दादा.
इथे बघा हे झाडांचं, हा हा बघा याचा आकार दिसतो ना, म्हणून क्रोकोडाईलचा फेस दिसते बघा इथे, म्हणून त्याला क्रोकोडाईल पॉईंट म्हटले.
ते रुपाचं सांगता ना ते क्रोकोडाईल पॉईंट आहे, क्रोकोडाईलचा तोंडासारखं दिसतंय म्हणून बोल.
हे बघा सेम दिसते, पण इथे मगरी नाहीच सांगितले त्यांनी, ते निसर्गाने भरून घेतले.
हम्म.
तो समुद्र आहे ना, ह्या एकत्र येणार.
इथे बघा ही मधोमध बघा लाटा कशा आहेत नदी आणि समुद्राच्या.
हा जो आपल्या उजव्या साईडला ह्या लाटा प्रसाद आहे, हा एक जमिनीचा तुकडा हा एक आयलंड वरती येतो ओटीच्या वेळी आणि ओटीच्या वेळी वरती आल्यानंतर हिवाळ्यात जे सीगल बर्ड ऑस्ट्रेलियन पक्षी म्हणून ओळखले जातात ते आपल्याकडे जेव्हा स्थलांतर करून येतात ते हाच पॉईंट जेव्हा उघडा असतो, पाण्याच्या वरती असतो, त्यावेळी ह्याच पट्ट्यावर बसतात, म्हणून याला सीगल आयलंड म्हटलं जातं.
हा ओके. अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. हा. Okay okay okay.
त्याला सीगल आयलंड म्हणतात बघा.
जेव्हा समुद्र किनारा असताना ते किनाऱ्याला कधीही बसत नाही, हा वरचा स्पॉटवरच येऊन ते बसणार. इथे निवांतपणा आणि कोणाची रहदारी नसल्यामुळे इथे बसतात, म्हणून या पट्ट्याला सीगल पॉईंट असं म्हटलं जातं.
अच्छा अच्छा. हा. ओके.
हे नोव्हेंबर डिसेंबर मध्ये इकडे आपल्याकडे येतात.
अच्छा
जानेवारी फेब्रुवारी ऑलमोस्ट मार्च पर्यंत. आता थोडेसे एक पंचवीस तीस असतील शिल्लक, बाकीचे परत निघून जातात हिवाळा
अच्छा अच्छा अच्छा.
अच्छा
संपला की.
Okay okay.
आता ते जे आहेत हे आता दुपारी हे ओटी झाली की हे ओपन होणार जागा, मग ह्याच्यावर येऊन ते पक्षी बसतात, म्हणून याला सीगल पॉईंट असं म्हणतात,
हा. ओके ओके ओके.
अच्छा
हा.
बीच असं म्हणतात.
बघूया, हा बघू.
हा सगळा भोगवे नावाचा गाव आहे, तिथून वेंगुर्ले तालुका सुरू होतो आणि ह्याकडेचा हा गाव आहे ज्याचं नाव आहे भोगवे गाव, म्हणून या संपूर्ण समुद्र किनाऱ्याला भोगवे बीच असं म्हटलं जातं.
हम्म. ओके.
अच्छा, हा भोगवे बीच.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा ब्ल्यू फ्लॅग अवॉर्ड म्हणजे सर्वात स्वच्छ समुद्र किनारा म्हणून जो ब्ल्यू फ्लॅग अवॉर्ड दिला जातो तो अवॉर्ड ह्या बीचला मिळालेला आहे.
हा. अच्छा.
हा तो भोगवे बीच.
बघूया.
या बीचला अवॉर्ड मिळाला, भोगवे बीच.
हो.
माऊ पाणी काय करतंय ग? उडत आहे. इथं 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 बघून सांग ना कॅमेऱ्यात. पाणी उडते कसं साईडली बघा.
काय होतं?
मस्त मस्त वाटतंय.
हो, एकदम डॉल्फिन सारखं
इथं बघ.
थोडस पुढे झालं जीव घाबरत होता, आता किती मध्ये आलं बघ, विचार कर.
राईड करते, डॉल्फिन सारखं. हा, डॉल्फिन सारखं राईड करते.
काय नम्रता,
काल आपण थोडस पुढे झालं जीव घाबरत होता, आता तर पुढे समुद्र मध्ये.
अरे तोंडावर पाणी आलं. आता तर मग पुढं खोल पाण्यात आलं.
काय बाळा?
मस्त पाणी
हो, शिवाजी.
जबरदस्त, मोठी मोठी लाट येते.
उडतंय, पाणी उडतंय बघा. मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत साईडला दिसतील.
यश, मजा येते.
जेव्हा व्हिडिओ काढते तेव्हा लाटा येत नाही, आणि समोर माझ्याकडे कॅमेरा केला की लाटा दिसतात.
हे बघ इथं डॉल्फिन.
इथे डॉल्फिन आहेत, मला पुढे डॉल्फिन दिसतात म्हणे, बघूया.
हे काय इकडेच का असतात डॉल्फिन? हो ना दादा, एवढ्याच जागेत का डॉल्फिन असतात?
हा
इथं मासे जास्त असतात का खायला त्यांना?
नॉर्मली कसं होतं, इथे खाडीत जाणारी जी छोटी मच्छी असते ना ती इथे किनाऱ्याच्या जवळ येते, त्यामुळे त्यांच्या मागे ते
हा हा. ओके ओके ओके.
इथे कुठे डॉल्फिन आहे?
अच्छा अच्छा.
हो कुठे दिसतोय?
हे बघा, हे बघा समोर आहे.
तिकडे गेला वाटतं.
कसं आहे, इंजिनचा जेवढा आवाज होईल ना तेवढे ते लांब पळत जातात.
अगं ते डॉल्फिन. हे बघ, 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 बघ. इथे बघा, राईटला बघा. आता आता परत येईल वरती. हा. रुपये व्हिडिओ काढतो.
चालू आहे.
एवढा भगदाड पाडून निघून
हे ते बघ तोंड बघ.
अरे यार एक नंबर.
बघ रे बाबा जवळून बघा पोरांनो.
गोव्याला जाऊन बघायला भेटलं ना डॉल्फिन पॉइंटला काय हो,
गोव्याचे कसले डॉल्फिन.
पण आपण गेलो होतो बघायला ना खास. जवळ ये रे, जवळ ये, जवळ ये.
हे बघ हे बघ हे बघ.
वाव,
ते बघ.
आपण आहे ना, मी बरोबर डॉल्फिनच्या समोरासमोर आहे मला वाटतं.
हो डॉल्फिन हे बघ.
बघ
जबरदस्त झाला काय काय.
सोबतच आहे, समोरच आहे डॉल्फिन.
आपण ते घ्यायची कधी ते घ्यायला आलं. हा अरे बघ यार, काय जबरदस्त पैकी बघतोय.
ए बघा ना किती जवळ आहे यार. अशी उडी मारली ना खरंच यायला भारी होईल.
किती होता?
हो
तू माग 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 माग, ए मागे बघ, मागे बघ,
बोटीच्या मागे खाली
बोटीच्या मागे.
हा हे यार दिसला का मग?
मधोमध.
कसला मोठा आहे
हे बाबा.
हे, जबरदस्त दिसला यार जवळून येतो.
हो दादा खरंच आहे एक नंबर. अरे किती जवळ मोठा लांब दिसतोय डॉल्फिन. बघून कसं वाटलं सगळ्यांना?
एकदम मस्त, छान, सुंदर.
पैसा वसूल झालाय एकदम. डॉल्फिन बघितले दोन तीन आणि एकदम जवळून बघितले, खूप छान वाटलं बघायला. बघा मागची आम्ही आलो होतो ना
कोपऱ्याच्या कडेवर
हा
तेव्हा बघा इथं या कडेवरती आम्ही होतो.
छोटासा किल्ला आहे, ज्याला निवती किल्ला असं म्हणतात.
मोठे किल्ला. ओके.
या कॉर्नर पासून निवती गाव सुरू होतो म्हणून त्याला निवती किल्ला असं म्हणतात. सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम चालू असताना हा बनवला गेला आणि तेवढ्याच कालावधी त्याचा वापर झाला.
अच्छा. हम्म.
नंतर सिंधुदुर्ग किल्ला पूर्ण झाल्यानंतर ह्याचा कधी वापर झाला नाही, त्यामुळे हा दुर्लक्षित राहिला.
अच्छा.
हा निवती गाव इथून सुरू होतो म्हणून याला निवती किल्ला असं म्हणतात. आणि हे जे समोर पाण्यात खडक दिसत आहेत यांना निवती रॉक्स असं म्हणतात.
हम्म.
निवती बीचच्या एकदम समोरासमोर बघा इथे, हे बघा पाण्याच्या मधोमध खडक आहे बघा, म्हणजे दगडे किती वरती आहे बघा. पाण्याच्या लाटा त्याच्या तुझ्या नादात किती मोठा असेल हा हो खालूनच.
अरे यार पीठ पकडतोय. हा तेव्हा तो मासा पकडतोय तो रुपा. तो बघ तो तिथे तो मासा.
अच्छा इथं हे बघा एक माणूस आहे, ते हे काढतात का काय तुला म्हणतात तो, कालव, कालव, हा कालव काढतायत बघा इथे उभे राहून.
कालवं कालवं काढतात. कालवं कालवं काढतात.
आपण व्हिडिओ मध्ये बघितलं होतं.
हा त्याला चिकटलेले असतात ते काढतायत ते.
हे बघा पाण्याच्या मधोमध कसं खडक उभे आहेत,
बघितलं? त्या माणसाला भीती तरी वाटते का बघ ना.
त्यांना सवय आहे ना.
खडक आहे तो समुद्रात किंवा आपल्या समुद्र किनाऱ्याला जरी फेकलो तरी हे समोर जसे ते उजव्या हाताला काळे दगड दिसतात, काळे पहाड दिसतात तसे दिसणार. आणि हा फक्त एकमेव पिवळसर रंगाचा खडक असल्यामुळे ह्याला गोल्डन रॉक असं म्हणतात. पूर्वी ह्याचा पृष्ठभाग गुळगुळीत असल्यामुळे सकाळच्या वेळी उन्हा पडली की ते चमकायचे, म्हणून ह्याला गोल्डन रॉक म्हणतात. आणि समोरचा हा जो किनारा आहे हा सगळा निवती बीच म्हणून ओळखला जातो. हा निवती गाव असल्यामुळे या संपूर्ण किनाऱ्याला निवती बीच असं म्हणतात.
डॉल्फिन नाही.
हा सगळा वेंगुर्ले तालुक्यातच येतो.
म्हणजे हा चमकतो, जेव्हा वीज चमकतात तेव्हा हे चमकतं.
तिथे जायला नाही भेटणार का दादा?
कहो ना प्यारची शूटिंग बोलतात इथं झाली ह्या निवती बीचवर. आम्ही ॲक्च्युली इथं आलेलो, त्या साईडला नाही, ह्या साईडला आलो तर ह्या दगडावरती बसतो तरी म्हटलं असं कसं दिसतंय. बरोबर.
तिकीट लोक दिलं. हा
अरे यार पप्पा.
मावचं काय चाललंय? माऊला आले होते सू, तिला आता सू करवले इथे. घाबरत होती डॉल्फिन येईल म्हणून,
आता बरोबर.
पण आता केले तिने. आता चड्डी वाकडे तिकडे येऊन ओरडते पप्पाला.
यार कशी
तर चला आता निवती बीचवरून चाललोय आपण. कसे खडक चमकतायत इथे बघा. हा का खडक आहे, किती फरक दिसतोय.
ह्या बीचला आम्ही फॉरेनर्स बीच म्हणतो. तर नॉर्मली इथे जर फॉरेनर्स आले तर इथे हा निवांतपणा असतो, कोणाचं येणं जाणं नसतं, शांतपणा असतो, म्हणून ते ह्या टप्प्यात थांबतात किंवा बसतात, म्हणून याला फॉरेनर्स बीच म्हटलं जातं.
फॉरेनर्स बीच, फॉरेनर इथे येतात.
हा फॉरेनरसाठी खास बीच आहे. फॉरेनर इथे येतात निवांत एकांत भेटायला, कारण की इथे जास्त गर्दी नाही म्हणून.
आता आहे का कुठला फॉरेनर?
हिचं बघा ना किती मेहनत चालली कालवा काढायची. आणि एकदम बघा खाली खाली म्हणजे एकदम कडेला येऊन बघा समोर तिथं एक बघा शिंपल्या सगळे इथे लागलेले आहेत. चला बाय बाय निवती बीच. आणि इथे माऊचं बघा काय झालं, खतरो के खिलाडी अशी उभी राहिली.
बस मम्मी कुठे बस, मम्मी कुठे बस.
माऊली
ये
बोट एवढी हलतीये ना, अगं एवढं पाय फासून उभी राहू नको. इथे बघा मग कशी आलो तर त्या पाणीच पाणी होतं. आता बघा वाळू दिसते, म्हणजे सलेर दिसते. इथे सीगल पॉइंट आहे ना हा. तर बघा आता इथे कोणी म्हणजे सीगल येतील आता इथं थोड्या वेळात, जमीनवरती येईल तो. गडूळ पण झालंय तिथे पाणी. आपण आता सुनामी आयलंड वरती चाललोय. आता आपण फिरून झाले, मस्त एक दीड तासाचा प्रवास केलाय. तर नक्षत्र पण बघा इथे उभी राहिले, एन्जॉय करते, फुल एन्जॉय चाललंय आता सगळ्यांचा. माऊचं पण भीती गेले, माऊ पण आता खेळते, कशी पण खेळ, सगळे खेळतात. तर आपण सुनामी आयलंडला जाणार आहे, तिथे नाश्ता करायचा आहे. बघा हा तिथे राईड्स चालू आहेत, बनाना राईड दिसते आता. बघूया आपण काय काय करायचं काय काय नाही. आता पोरांवरती पोरी करतायत का नाही, काय करतायत ते बघूया. माऊ बोलली एरोप्लेन, माऊला एरोप्लेन दिसलं, मी बघितलं कुठे आता हे दिसतंय. राईड करायची आहे.
हे बाबा, आता ह्यांची मजा बघा नम्रता, ह्यांची मजा बघा आता.
हे बघ आता पाडलेलं आहे.
आता ह्यांची मजा बघा, बघा ह्यांना फिरवलं, आता ह्यांची मजा बघा. आता बघा, बघ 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 बघ.
हे बघ पाडला आता पाडला. हे बघ, ही वाईट बघ, ही वाईट बघ. अरे जो कमी पाणी आहे तरी पण.
अरे भिजलं पण तू काय
पप्पा पण उतरले, चला भिजले. पाणी बघा, हे बघा मावा आली नाही तर पाण्यात बसली. आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे, किती स्वच्छ पाणी आहे.
नाही काय राहिलं नाही ना.
आता इथे बसून आपल्याला नाश्ता करायचा आहे. हा सुनामी आयलंड आहे, सुनामीतून तयार झालेला हा सुनामी आयलंड. वा, इथे बघा नाश्ता चाललाय, घावण चटणी, मोदक, मोदक खातायत आता ह्या. इथं आमची घावण चटणी, मम्मी पप्पा पण नाश्ता करतात. आणि बघा खाली पाण्यात बसून किती मस्त. हॉटेलमध्ये जाऊन करण्यापेक्षा इथं डायरेक्ट. हा मोदक द्या, मोदक बघा.
पप्पाला सांगा.
येस, मोदक बघा, मोदकची साईज किती भारी आहे.
सगळे खाऊन झाले, सगळ्यांनी खाल्ले त्या दादाने पण.
सगळ्यांच्या शेवटी बसलेत नाश्ता करायला. त्यांचा डायलॉग ऐकतो, बोला.
नाही काय नाही झाला डायलॉग.
आता बघा इथं पाणी होतं आणि बघा पाणी गेलं इथलं. हा बघा इथं पण पाणी कमी होत चाललंय. इथलं झालं, इथं होतंय ना अजून. ठीक आहे.
त्या साईडला पाणी आहे.
हम्म.
रुपा काय काय करणार आहे? कोणाला कोणाला घेऊन करणार आहे पहिले सांग.
बघा हिला घेऊन करणार आहे आणि अण्णा घेऊन करणार आहे. तुम्हाला माहिती आहे का बनाना राईडला नाही बोलल्या, ती राईड करणार होतो, म्हणजे ती भिजवणार नाही, म्हणजे फुटणार नाही म्हणून.
सगळे लेडीज नाही.
मग फायनली ठरलं की चला आता बनाना राईड मध्ये जायचं.
चला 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 बनाना राईट, चलो चलो
आपण मोठं झालं मी विचारलं ना ठीक आहे, आता आपण इथंच खेळूया मस्त पैकी मस्त पैकी मस्त पैकी.
चला चला.
अरे त्याच्यावर ते छोटं
पाडल्याशिवाय पैसे वसूल नाही होणार. आणि जोरात पाडा. सर्वात भारी आपला यश. यश घाबरत नाही ना?
हो, मला कोण धरणार मग?
<laughs> हा बरं आहे बरं आहे.
कसे बरे ना? घाबरू नका, काय नाही.
आता माझ्या जीवाची धाकधूक झाली, मी यांना तयार केलं पण माझ्या.
ए हात करा, हात करा सगळ्यांनी, हात करा, हात करा. यश घाबरायचं नाही यश, टाईट पकड यश, व्हेरी गुड, स्ट्रॉंग. ए पाडायचंय.
पुढे बघ, पुढे बघ बबन.
मम्मी पाहा मग.
तेव्हा हात करतोय तो. हात सोडा, हात सोडा. ए.
अरे मम्मी,
काय रे भाई, काय यांचं कसं कसं होणार आहे बायकांचं काय माहिती यायला. ए कसं वाटलं यश? ए यश बाळा कसं वाटलं? हे यश यार लय भारी.
Very good, very
हे तर घाबरले. हे याचं काय तुमचं काय बरं आहे.
मी घाबरले.
खेकड्यांची शाळा.
जमा झाली आहे.
खेकडे नुसते पकड पकड खायला. हे इथं बघ माऊ, माऊ इथं बघ.
त्यांचा बनाना राईड बघा, बसला बघ.
हे इथं बघ
असं फोटो काढा दोघांचा.
माऊ, इथं बघ. हा थांबा, हे इथं बघ. हो हो एक मिनिट एक मिनिट थांबा, राईट चालू आहे.
येऊ दे, राईड चालले. तोंडात पाणी घेऊन
गेलं का पाणी?
गेलं का पाणी? अरे माऊ काय करते? पकड पकड एखादा. इकडे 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 बघ, इकडे हे बघ, इथे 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 खेकडे पकड. जा ना ते पकड ना, ते खेकडे ते पकड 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 खेकडे पकड
सांगणार गुरु.
खेकडे पकड. अरे लवकर पकडायचे, थांबतो टोळी. ते बघ कसे चाललेत सगळे. काय पकडला खेकडा? पकडलाच का शेवटी? ते टाकून दे, नको मारू त्याला. दे दे सोडून दे, त्याची मम्मी वाट बघते, मम्मी वाट बघते. जा हा जा, मम्मीला दाखव ना. व्यवस्थित करा, लहान बाळ आहे ते. पकडते पकडते. यश एकदम भारी आहे.
वा वा, यस यस यस, भारी भारी भारी. ए थांब एक.
दोन हजार चारला ज्या इंडोनेशियाला सुनामी आली ना, त्यावेळी तिकडे पाणी दुसऱ्या दिवशी आलं संध्याकाळची, दत्त जयंती होती, अशीच ओहोटी असती आणि खाडीचं पाणी खाली वाहत होतं.
हं.
तेव्हा तिकडून जी लाट आली ना, ती तिकडची संगमावरची वाळू सगळी रिटर्न तिकडे समोर आली आणि तेव्हा दोन्ही पाण्याचे टक्कर प्रेशर आला, तेव्हा ती इथे थांबली वाळू. तिकडे आत गेलेलं पाणी. आमच्या गावात असं दोन वेळा दोन जण आले खाली संध्याकाळी साडेपाच.
बापरे. हा का?
हे वाळू साठल्यामुळे याला सुनामी आली आणि बोलतो.
हा, ते तर कमी झाली, म्हणजे दरवर्षी खाडीला पूर येतो ना,
अच्छा अच्छा अच्छा,
हा.
तर थोडी उंची कमी होत जाते.
ओके ओके. तेव्हा जास्त होतं पा जास्त वाळू.
हो हो. Thank you.
अच्छा अच्छा, thank you thank you. ह्या काकांच्या इथेच आम्ही नाश्ता केला, घावणे मोदक सगळं खाल्ले. आणि त्या ह्या काकींनी सगळं बनवले.
त्या काकूनी बनवलं सगळं.
इथं बॅगा ठेवल्या, त्या घेतात.
अगं ती छोटी असून तिने हातात पकडलाय.
तर बघा आम्ही इथे नाश्ता केला आणि निघालोय आता ह्या ताईंकडे. ह्यांनी खूप घावण आंबोळ्या सगळं छान बनवलं, मोदकही छान केले. बघा इथे आयलंडमुळे इथं पाणी जास्त आहे म्हणून ह्यांनी वरती बांधव बांधले म्हणजे टपरी, तिथे बस बसून करतात ते जेवण, म्हणजे घावणे मोदक काय जे असेल ते.
चल माझ्यासोबत चल.
आता पाणी नाही म्हणून ठीक आहे.
अरे काय ना, माझ्या माझ्या तोंडाकडे बघ आणि
चला आता आमची बोट आली, निघालो आम्ही.
अरे नाही नाही मी
मी आणीन.
इथे बघा माऊ इथं उभी राहिले ह्या जागेवरती आणि बोलते असं उभं राहायचं.
अरे मी पाटलाला गेलो तर पडून दिला.
अरे खेकडा ते आता जेवायला खेकडा खेकडा.
तो त्याच्या घरीच गेला.
मग आता घरी पकडून आणला पप्पांनी
एवढ्या
माऊला उभं राहायला होतं.
खेकडा.
एवढ्या मोठ्या पोरीला घाबरलोस तू मावशी.
तर बोट आले, निघालो आता आम्ही.
तिचं तोंड बघा झालं रे, पण तिचं तोंड दाखवा. तोंड.
नक्षत्राच्या अंगावर खेकडा टाकला म्हणून नक्षत्र
काय नाही काय नाही, आज आता
झालं, खेकडा गेला आता घरी.
घाबरले. चला आता सगळे उतरतात, पोरांना उतरवले.
चला ते.
मम्मी पण निघाली बाहेर.
चला चला.
चला भाऊ, हळूहळू हळूहळू.
चला.
इथं सगळे थांबलेत, बसची वाट बघतोय आम्ही एस टीची. इथं स्कुबा डायव्हिंगसाठी दादा चाललेत, शिंगाडे दादा, त्यांची दोन पोरं आणि ते स्कुबा डायव्हिंग करणार आहेत.
आता घरी जायचं आपल्याला, गाडी येणार आता, गाडी येणार, आपण घरी जायचं.
जा बाई, जेवायला टायमाला तिकडे खायला
हम्म.
ही ऑटो आले, ह्या ऑटोमधून आम्ही जाणार आहे. इथं निघाले. माऊ झोपली, झोपली का झोपायचं नाटक करते काय माहिती.
काजूच्या फॅक्टरीच्या अलीकडे.
थांबा थांबा, त्यांना पे आत.
बसलो आता आम्ही सगळे जण, मम्मी पप्पा बसले मागे सुक्के आहेत म्हणून, आणि आम्ही बसले पुढे.
बोट राईड बरोबर वॉटर स्पोर्ट्स करून आम्ही बघा आलोय, खूप दमलोय, आंघोळ्या केलेत, सगळेजण दमले, चेहऱ्यावरती बघा सगळ्यांच्या. सगळेजण असं वाट बघतात की कधी जेवण येते, कधी. एवढी भूक लागली ना सगळ्यांना, तर जेवायची वाट बघतोय आम्ही. ही आमची व्हेज थाली, लाल माटाची भाजी, सोलकढी, डाळ. ही कसली भाजी आहे ग? वालाची भाजी आहे का? आणि इथे बघा खेकडा, खेकडा आणि का फिश कोणती आहे?
हे सौंदाळा.
सोंदाळ. हे माऊला भरवत आहे, चिऊला पण आता भरवायचे. हे तीन नॉनव्हेज इथं आणि तीन व्हेज इथे.
तुला खेकडा पाणी घे.
पाणी दे. चला आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. दिवसाभराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.